केलं नाही आमच्या इकडे तर तो कोणी ओळखत सुद्धा नाही अमोल कोल्हेला, काय अजिबात सुद्धा नाही ओळखत आम्ही त्याला.
मग आता निवडून कोणाला देणार?
हां, आम्ही शिवाजीदादा आढळराव पाटलांना निवडून देणार.
काय केलं आढळरावांनी?
भरपूर केलं ना. बैलगाडा शर्यतीची अखंड सहा तालुक्यात त्या त्यांनी यात्रा चालू केली. आमच्या इथं घाटाचं केवढं मोठं जाऊन बघा काम केलं, किती खर्च केलाय घाटाला.
कोल्हेंवर नाराज का?
हां, कोल्हे आलेच नाहीत बुवा, तर नाराज ना होतं का हो? अजिबात नाही.
कोल्हे आलेच नाही आमच्या.
शिवाजीदादांनी गाड्या चालू केल्यापासून पुढं बेचाळीस घाट बांधले. काय कोणच्या बैलाची दस किऱ्या सुद्धा दादा सोडत नाही, तर माणसाचं तर सामान्य माणसात किती लोक मानतात त्यांना सांगा. हां, चाळीस चाळीस घाट त्यांनी चाळीस घाटाचं काम केलं. शाळा एवढ्या मोठ्या मोठ्या, आमची मुलं एवढी शाळेमध्ये शिकतात, किती शाळांमध्ये शाळा बांधल्यात आमच्या गावामध्ये.
आणि परगावात सुद्धा
दादासारखा माणूस होणे नाही आणि तळाताच्या फोडासारखे जनतेला जपले ते, म्हणून आम्ही त्यांनाच आम्ही ओळखतच नाही का, ते फिरकलेच नाही आमचे.
ते कोल्ह्यांना निवडून देणार आहे.
त्यांनी जनतेची सेवा केली असती. आंबेगाव तालुक्यात, खेड तालुक्यात, शिरूर तालुक्यात कुठं दिसलाच नाही पार, म्हणून आम्ही जनता सगळी त्यांच्यावर नाराज आहे.
कोल्हे त्याचे फिरत
कोणावर खुश?
आढळराव दादावर खुश.
आढळरावांवर एवढे खुश का?
अहो सच्चा माणूस आहे काय, त्यांनी भरपूर कामं केली म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे आज उभे. तुम्हाला सांगते, तुम्हाला शंभर टक्के शिवाजी दादाला आम्ही निवडूनच आणणार. त्याचा अख्खा संघ कोल्हेला आम्ही ओळखतच नाहीये.
कोण शिवाजी दादाच्या
कोल्हे आमच्याकडे फिरकले नाही, कुठं बसले दडून कोल्हे पाच वर्षे हे काय आम्हाला माहित नाही, म्हणून आम्ही कोल्ह्यांना नाराज आहे.
कोणाला दिसले.
नमस्कार.
काय चाललीत काम?
हे काय टामटं तोडायचे काम चाललंय.
काय टोमॅटोला बाजार आहेत?
आहे शंभर दीडशे.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हो.
कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
अमोल कोल्हे सध्याचे आहेत.
काय कोल्ह्यांच्या कारभारावर खुश
हम्म, नाही खुश. आम्हाला कधी त्यांची गा कधी ते आमच्याकडे आलेच नाही, आमची काही कामं नाही केलेली त्यांनी.
का? खुश नाही?
मग काय
कोणावर खुश?
दादा
अजित दादा?
नाही, आढळराव दादा.
मग कोण दादा? तुम्ही कोल्हेंवर नाराज का?
अहो निवडून आल्यापासून आमच्याकडे ते फिरकलेच नाही. आता नाही कोल्हे, आता एकच वादा शिवाजी दादा,
का बरं आढळरावच का?
कारण त्यांनी भरपूर कामं केली. कामाचा माणूस नाही, कामाचा माणूस फक्त शिवाजी दादा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.